सन 2024-25मध्ये इयत्ता पहिलीसाठी शाळा प्रवेशाचे वय किती असावे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. महाराष्ट्र शासनाच्या प्राथमिक शिक्षण संचालनालयामार्फत दिनांक 22/2/2024च्या परिपत्रकानुसार सन 2024-25च्या शैक्षणिक सत्रात RTE प्रवेशासाठी बालकांचे वय निश्चित करण्यात आलेले आहे. शाळा प्रवेशासाठी किमान वय निश्चित करण्याबाबत दिनांक 18/9/2020 रोजीच्या शासन निर्णयाप्रमाणे मानीव दिनांक 31 डिसेंबर करण्यात आलेला आहे. सन 2024-25साठी वयोमर्यादा पुढीलप्रमाणे राहील. प्ले ग्रुप नर्सरीसाठी 31 डिसेंबर 2024 रोजी किमान वय 3 वर्षे असावे. ज्युनियर KGसाठी 31 डिसेंबर 2024 रोजी किमान वय 4 वर्ष पूर्ण असावेत. सिनियर KGसाठी किमान वय 5 वर्ष पूर्ण असावे आणि इयत्ता पहिलीसाठी 31 डिसेंबर 2024 रोजी किमान वय 6 वर्ष पूर्ण असावे.